म्हणजे परवा दिवशी दादरमधून दागिने विक्री करणाऱ्या आर्टिफिशियल डायमंड्सच्या टोरेस कंपनीच्या घोटाळ्याची जबरदस्त केस समोर आली. त्या कंपनीच्या नराधमांनी मुंबईतल्या चाकरमानी लोकांपासून छोट्या मोठ्या व्यावसायिकांपर्यंत अनेकांच्या आयुष्यभराच्या कमाईवर डल्ला मारल्याचं समोर आलंय. कालच्या या व्हिडिओत आपण टोरेस कंपनीनं नेमका fraud कसा केला, कुणी केला याबद्दलच्या सगळ्या डिटेलिंग जाणून घेतल्या. आता त्याबद्दल आणखी काही धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. जसं की मुंबईतल्या एका भाजी विक्रेत्यानं टोरेसमध्ये तब्बल चार कोटी रुपयांची गुंतवणूक केली होती आणि आता त्याच्यावर तेरा कोटी रुपयांचं कर्ज झाल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. खरं तर याच भाजीवाल्यानं टोरेस कंपनीचा घोटाळा उजेडात आणला, पण या भाजी विक्रेत्याकडे चार कोटींची माया आली कुठून आणि सध्या टोरेस घोटाळ्याची काय अपडेट आहे, गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे परत मिळणार की नाही याबद्दलच जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे नवी मुंबईतील टोरेस कंपनीच्या शोरूम बाहेर सहा जानेवारी रोजी मोठा गोंधळ झाला. दादरसह सानपाड्यातील आणि इतरही शाखांच्या अलिशान शोरूम बाहेर अनेक लोक जमले होते आणि ते घोषणा देत होते. काहींच्या डोळ्यात अश्रू होते तर काहींच्या मनात प्रचंड राग. मात्र त्यातही प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हतबलता जास्त दिसत होती. आता पुढे काय असा प्रश्न ते लोक एकमेकांना विचारत होते. मात्र त्यांच्या प्रश्नांची उत्तरं कोणाकडेच नव्हती. तौफिक रियाज आणि अभिषेक गुप्ता हे टोरेसचे संचालक होते आणि हे दोघेही आता गायब झाले. टोरेस कंपनीचा संस्थापक जॉन कार्टर, व्हिक्टोरिया कोव्हॅलेंको यांनी थेट युक्रेनला पळ काढल्याचं म्हटलं जात आहे. तर या कंपनीचा संचालक हा एक आधार कार्ड ऑपरेटर असल्याचं सांगितलं जात आहे. मूळचा मुंबईचा असणारा सर्वेश अशोक सुर्वे हा आधार कार्ड ऑपरेटर असून कंपनीचा संचालक बनण्यासाठी त्याचं नाव, आधार कार्ड आणि डिजिटल सहीचा वापर करण्यात आला होता. चौकशीतून समोर आलेल्या माहितीनुसार त्याला महिना बावीस हजार रुपये इतका पगार दिला जात होता. कंपनी स्थापन करून पुरेसा ऐवज जमवून नव्या वर्षात सर्व कारवाई थांबवत पळ काढण्याचा टोरेसचा मुख्य हेतू होता. त्याच दृष्टिकोनातून पैसे डबल, मुंबईत अलिशान घर, महागडी ज्वेलरी, फोर व्हीलर गाडी अशा स्कीमा बाजारात आणल्या गेल्या. सुरुवातीला कंपनीत पैसा गुंतवणाऱ्या लोकांना काय प्रमाणात रिटर्न्स दिले, पण नंतर ठरल्याप्रमाणे टप्प्याटप्प्यानं कंपनीनं सेवा बंद करण्यास सुरुवात करत काही तांत्रिक बिघाडाची कारणं समोर केली. एकोणतीस डिसेंबरला अचानक ऑनलाईन सेवा बंद करत रोख स्वरूपात पैसे स्वीकारण्यास सुरुवात झाली. गुंतवणूकदारांना मोठ्या परताव्याचं आमिष दाखवल्यानं लोकांकडून तितक्याच मोठ्या प्रमाणात रक्कम गुंतवली गेली आणि एका क्षणात प्लॅन ठरलेल्या मार्गाने जात असतानाच कंपनीनं पोबारा केला. दरम्यान कुणी म्हणतंय की टोरेसचा घोटाळा पाचशे कोटींचा आहे, तर काहींचं म्हणणं आहे की हा घोटाळा एक हजार कोटींचा आहे. खरा आकडा अद्याप कोणालाच कळलेला नाही. दरम्यान सव्वा लाख गुंतवणूकदारांना कोट्यावधी रुपयांचा चुना लावणाऱ्या टोरेस या विदेशी कंपनीनं सर्व खापर त्यांचे संचालक, सीईओ आणि सीए या भारतीयांवर फोडलेला आहे. एवढं सर्व घडून देखील टोरेस कंपनीकडून गुंतवणूकदारांची अजून देखील दिशाभूल करण्याचा प्रकार समोर आलाय. त्या कंपनीकडून गुंतवणूकदारांना मेसेज पाठवून काळजी करू नका, आशा सोडू नका, तुमच्या सर्वांसाठी आणि टोरेस टीमसाठी ही कठीण वेळ आहे, तुमची सर्व खाती सक्रिय केली जातील असे मेसेज पाठवले जात असून गुंतवणूकदारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहेत. दरम्यान सध्या हा टोरेसचा स्कॅम ज्यांनी सर्वात पहिल्यांदा बाहेर काढला ते एकतीस वर्षाचे भाजी विक्रेते प्रदीप कुमार वैश्य यांच्या तक्रारीवरून संचालक सर्वे सुर्वे आणि व्हिक्टोरिया कोवॅलेंको, सीईओ तौफिक रियाज उर्फ जॉन कार्टर, महाव्यवस्थापक तान्या कस्तोवा आणि स्टोअर इन्चार्ज व्हॅलेंटिना कुमार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान झोन फाईव्हचे डीसीपी गणेश गावडे म्हणाले, फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांची संख्या आणि त्यात गुंतलेली रक्कम येत्या काही दिवसात वाढू शकते. एफ आय आर नोंदवल्यानंतर आम्ही पोलीस आयुक्त कार्यालयाला अहवाल पाठवला आहे आणि लवकरच हे प्रकरण I P सीच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवले जाईल. सुरुवातीला त्यात एकूण तेरा पूर्णांक अठ्ठेचाळीस कोटी रुपये गमावलेल्या किमान सात लोकांचे जबाब नोंदवण्यात आले होते. आता मात्र या घोटाळ्याची व्याप्ती मोठी असल्याचं बोललं जात आहे. म्हणजे प्रदीप कुमार वैश्य नावाच्या एका भाजी विक्रेत्यानं ही टोरेस कंपनीमध्ये कोटी रुपये गुंतवले होते. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच प्रदीप कुमार वैश्य यांनी शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. विशेष म्हणजे दादरच्या टोरेस शोरूम समोर भाजीपाल्याचं दुकान आहे. शोरूम समोर होणारी गर्दी पाहून त्यांनी या कंपनीबाबत माहिती मिळवली. येथे पैसे गुंतवले की डायमंड मिळतो आणि गुंतवणुकीवर व्याजही मिळत असल्याचं समजल्यावर त्यांनी कंपनीत गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला. पण प्रदीप कुमार वैश्य यांनी चार कोटी आणले कुठून? तर ऐका, याबाबत स्वतः प्रदीप कुमार वैश्य यांनी असा खुलासा केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार वैश्य यांनी सुरुवातीलाच सहा लाख सत्तर हजार रुपये गुंतवले होते. त्यानंतर दोन तीन महिने वेळेत परतावा मिळत होता. त्यानंतर कंपनीनं परतावा देण्याची टक्केवारी वाढवली, त्यामुळे त्यांचा विश्वास आणखी वाढला. त्यांनी पत्नी, कुटुंबीय, मित्र परिवारासह अनेकांना याची माहिती दिली. त्यांच्याकडून पैसे घेतले, घर गहाण ठेवून रक्कम गोळा केली आणि एकूण चार कोटी सत्तावीस हजार रुपयांची गुंतवणूक केल्याचं वैश्य यांनी पोलीस तक्रारीत म्हटलं आहे. प्रदीप कुमार वैश्य यांनी त्यांच्या मित्रांना अधिक व्याज देण्याचं आश्वासन देत त्यांच्याकडून कर्जही घेतली होती. आता प्रदीप कुमारच्या डोक्यावर तेरा कोटींचं कर्ज झाल्याचं त्यांनी रडवेल्या चेहऱ्यानं सांगितलंय. तर एका इंग्रजी वृत्तपत्राने दिलेल्या माहितीनुसार एका महिलेनं तिचा पती निवृत्त झाल्यानंतर मिळालेली पी एफची रक्कम टोरेसच्या पॉन्झी स्कीममध्ये गुंतवणूक केली. महत्वाची बाब म्हणजे महिलेनं पतीला पी एफच्या माध्यमातून मिळालेले पैसे गुंतवल्याचं सांगितलं नव्हतं. मात्र घोटाळा झाल्यानंतर सारे काही गमावल्याचं तिच्या लक्षात आलं. त्यानुसार महिलेच्या पतीनं पी एफ मधून मिळालेले पैसे मुलाच्या शिक्षणासाठी शिल्लक ठेवले होते. पण कंपनी पसार झाल्यानं मुलाचं शिक्षण अधुरं राहण्याची भीती तिला आता सतावत आहे. मिळालेल्या माहितीनुसार Torres scam मधील आरोपींनी जून ते डिसेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान एक स्कीम सुरू केली. त्यावेळी कंपनीकडून असा दावा करण्यात आला होता की गुंतवणूकदाराने गुंतवलेल्या रकमेसाठी त्यांच्याकडून मॉइसनाइट स्टोन खरेदी केल्यास त्या व्यक्तीला दहा टक्के आठवड्याला व्याज मिळेल. पोलिसांनी सांगितलं की ऑफर ऐकल्यानंतर अनेकांनी कंपनीत पैसे जमा केले. पोलिसांनी सांगितलं की सुरुवातीला गुंतवणूकदारांना नियमित व्याज दिलं जात होतं, परंतु तीस डिसेंबर दोन हजार चोवीस नंतर कंपनीनं गुंतवणूकदारांच्या कॉलकडे दुर्लक्ष करण्यास सुरुवात केली. हा स्टोनही बनावट असून त्याचा बाजारभाव केवळ पाचशे रुपये असल्याची माहिती समोर आली आहे. तसंच पोलिसांच्या तपास पथकानं बनावट ग्राहक बनून टोरेसमधून एक हिरा खरेदी केला होता, तोही पडताळणीत बनावट असल्याचं उघड झालं. दोनशे ते तीनशे रुपयांना मिळणारे हिरे टोरेसच्या शोरूममधून सहा ते सात हजार रुपयांना विकले जात होते. हिरा खरेदी केल्यावर ग्राहकांना नऊ टक्के रक्कम बोनस स्वरूपात पाचशे ते सहाशे रुपये परत केले जात होते. त्यामुळे ग्राहकांनी कंपनीकडे रांग लावली होती. म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये मुंबई, पुणे, नवी मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, वसई विरार, नालासोपारा अशा भागात मध्यमवर्गीयांची वस्ती वाढत गेली. त्याच भागांमध्ये अशा पॉन्झी पिरॅमिड स्कीम जास्त करून उभ्या राहिल्या आणि स्वप्नांच्या मागं फिरणाऱ्या लोकांना घोटाळेबाजांनी गंडा घातला. त्यांच्या भूलतापांना फसलेली लाखो माणसं आज पण उभारी घेऊ शकलेली नाहीयेत. त्यांचं मुंबईत घर घेण्याचं स्वप्न अजूनही तसंच आहे. अशी कुजबूज आहे की एका आमदाराच्या बायकोनेही टोरेसमध्ये पैसे गुंतवले होते. तिला जेव्हा परतावा मिळाला नाही तेव्हा आमदारांनी टोरेसला हिसका दाखवला आणि हा सगळा प्रकार बाहेर आला. मात्र लोकांकडून होणाऱ्या या दाव्याची अद्याप कुणीही पुष्टी केलेली नाही. दरम्यान राजकारणीच नाही तर doctor, engineer, N R I, उद्योजक, पोलीस इतकंच नाही तर न्यायाधीशांनीही काही दामदुप्पट योजनेत पैसे गुंतवल्याची उदाहरणं पाहायला मिळाली आहेत. मात्र बदनामीच्या भीतीनं हे कोणीही पुढे यायला तयार होत नाहीत, ज्यामुळे घोटाळेबाजांचं डेअरिंग दिवसेंदिवस वाढत चाललंय. मागचंच उदाहरण पाहिलं तर दोन हजार तेवीस साली उरणमध्ये सतीश गावण याने अशाच प्रकारे भरमसाठ परतावा देण्याचं आमिष दाखवलं. लोकांना भुलवण्यासाठी त्यानं उरण परिसरातील गावागावांमध्ये एजंट नेमले होते. या सगळ्यांनी पोती भरून पैसे गोळा केले. गावणने गुंतवणूकदारांना आमिष दाखवलं होतं की पन्नास दिवसानंतर चाळीस टक्के परतावा देण्याचं आश्वासन दिलं होतं. एके दिवशी गावण गायब झाला. पोलिसांनी त्याला अटक केली, मात्र साक्षीदारांनी त्याच्या विरोधात साक्ष दिली नाही. आपण जेलमध्ये गेलो तर तुमचे पैसे कसे मिळतील असं गावणनं सांगितलं. त्यामुळे या साक्षीदारांनी त्याच्या विरोधात साक्ष दिली नाही. अखेर गावण जामिनावर सुटला, मात्र नंतर पोलिसांनी त्याला परत अटक केली. गावणला अटक होऊनही सगळ्या गुंतवणूकदारांना अजून त्यांचे पैसे मिळू शकलेले नाही. नियमानुसार एखादी कंपनी बुडाली तर त्या कंपनीची मालमत्ता विकून गुंतवणूकदारांचे पैसे परत दिले जातात. मात्र या घोटाळेबाजांकडे कोणती संपत्तीच नसते. मिळालेले पैसे ते उडवल्याचे सांगतात किंवा कुठे आपल्याला दुसऱ्या कोणीतरी गुंडवल्याचं सांगतात. त्यामुळे अशा पॉन्झी स्कीममध्ये गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे परत मिळण्याची शक्यता ही जवळपास शून्य टक्के असते. Torres कंपनीनेही सुरुवातीला गुंतवणुकीवर महिन्याला आठ ते बारा टक्के परताव्याचं आमिष दिलं. नंतर ते आमिष वीस टक्क्यांपर्यंत वाढवत नेलं. लोकांना आणखी बोलवण्यासाठी ठराविक रक्कम गुंतवली तर आम्ही लकी ड्रॉ काढू आणि विजेत्याला एक कोटींचं घर किंवा आलिशान गाडी देऊ अशा थापा मारल्या. लोक त्यालाही बोलले. स्वकष्टाचे कर्जाने घेतलेले पैसे लोकांनी टोरेसमध्ये गुंतवले. जवळपास अकरा महिने टोरेसवाले गुंतवणूकदारांना परतावा देत राहिले. लोकांचा विश्वास बसल्यानं लोकांनी भरभरून गुंतवणूक केली. पण सहा जानेवारीला सगळ्या शोरूमला टाळे ठोकून संस्थापक आणि संचालक सगळे फरार झाले होते. त्यापैकी आता तीन जणांना अटक केल्याची न्यूज आली होती, पण अजून पोलिसांनी त्याला दुजोरा दिलेला नाही आहे. दरम्यान महाराष्ट्र पोलिसात काम करणाऱ्या एका अधिकाऱ्यानं Torres सारख्या घोटाळ्यांबद्दल बोलताना सांगितलं की तुम्हाला श्रीमंत करण्यासाठी जगातील कोणतीही पॉन्झी स्कीम चालवणारी कंपनी पुढाकार घेणार नाही. दहा टक्क्याच्या वर कोणी परतावा देत असेल तर तो स्कॅमच असतो हे लक्षात ठेवा. बँकेतील ठेवी, सोनं, शेअर्स, म्युच्युअल फंड्स हे गुंतवणुकीचे सुरक्षित मार्ग मानले जातात. या गुंतवणुकींवर किती परतावा मिळेल हे तुम्हाला माहिती असतं. शेअर बाजारातील उतार चढावावर तुम्हाला शेअर्स, म्युच्युअल फंडावर किती परतावा मिळेल हे कळू शकतं. सगळा कारभार पारदर्शक असतो. या गुंतवणुकींमधील परताव्यापेक्षा एक टक्का जरी कोणी अधिक परतावा देतो असं सांगितलं तर तो तुमची फसवणूक करतोय, ही काळ्या दगडावरची रेघ आहे असं समजा. बाकी तुम्हाला काय वाटतं? टोरेसच्या आमिषाला बळी पडलेल्या लोकांचे पैसे परत मिळतील का? सरकारकडून त्यांना काही मदत मिळेल का? आरोपी कायद्याच्या कचाट्यात सापडतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.